नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला कटोरी ब्लाऊज जे आहे ती पूर्ण टिचिंग पाहायची आहे, म्हणजे शिवण्याची पद्धत जी आहे ती कशा पद्धतीने शिवायचं आहे हे तुम्हाला सविस्तर माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी सर्व पार्ट कट करून घेतलेले आहेत. बॅक साईडचा जो आहे तो इथे मी गळ्याचा आकारही कट करून घेतलेला आहे. तर हे पद्धत आपल्याला म्हणजे कशी पद्धत आहे टीच करायची ती तुम्हाला सांगणार आहे. तर ही जी बाजू आहे ती सव्वाशे बाजू आहे. सव्वाशे बाजूकडून आपल्याला अस्तर जे आहे ती ठेवून घ्यायचं आहे आणि गळा जो आहे तो जॉईंट करून कमरेचा जो भाग आहे तोही शिलाई मारून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण हा गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित असा टीच करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण पूर्ण गळा जो आहे तो टीच करून घ्यायचा आहे आणि जिथे आपले कोपरे आलेले असतात तिथे आपल्याला व्यवस्थित अशी कोन काढून शिलाई मारायची असते, म्हणजे आपला परफेक्ट गळ्याचा आकार पलटला जातो त्यासाठी. तर या पद्धतीने आता हा कट करून घेतलेला आहे. मी जे कोपरे आलेले आहेत तिथे कट मारून घ्यायचा आहे आणि कमरेचा जो भाग आहे तो आपल्याला पूर्ण टीच करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण हा पलटवून घेणार आहे. तर हे पहा, या पद्धतीने पलटवून घेतलेला आहे. आता आपल्याला गळ्याची जी वरची दाब शिलाई जी आहे ती शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपण शिलाई जी आहे एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी साईडनं जो कपडा आहे तोही पूर्ण अस्तरला जोडून घेणार आहे आणि खालचा कमरेचा जो भाग आहे तोही आपल्याला दाब शिलाई जी मारून घ्यायची आहे आणि पाठीचे टक्स घ्यायचे आहेत आणि लेस बसून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने आपण आता हे एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ती कट करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला फिनिशिंग जे आहे ती साईडचे कपडे तुम्ही कट करून घेतले तर फिनिशिंगमध्ये खूप छानमध्ये ब्लाऊज येतो त्यासाठी. आता इथे मी लेस लावून घेणार आहे. तर ब्लॅक कलरची लेस घेतलेली आहे. या पद्धतीने आपण ही लेस जे आहे ती जॉईंट करून घेणार आहेत.
आता आपल्याला पाठीचे टक्स घ्यायचे आहेत आणि टक्स घेतल्याच्या नंतर आपल्याला खालूनही मी लेस लावून घेणार आहे कमरेच्या साईडला. तर टक्स जे आहेत ते तुम्हाला मध्य जे केलेला असतो आपण त्याचा सेंटर करून निमा भाग घेऊन या पद्धतीने जर टक्स घेतले तर खूप छानमध्ये टक्स पाठीचे येतात. टेप घ्यायची जास्त गरज लागत नाही. त्यानंतर इथे मी लेस लावून घेतलेले आहे कमरेच्या साईडने. तर आता आपला हा पाठीचा पार्ट तयार झालेला आहे. आता आपण हा पुढचा पार्ट जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर हे असे साईड पीस जे आहेत ते समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि उलट बाजूकडून आपण हा पूर्ण साईड पीस जे आहे ती जॉईन करून घेणार आहेत. कारण उलट बाजूकडून जर तुम्ही असा जाड कपडा जर असेल तर उलट बाजूकडून शक्यतो घ्यायचा आहे, कारण आपल्याला अस्तर जे आहे ते दिसलं पाहिजे आणि त्याच्यावर शिलाई जी आहे ती परफेक्ट बसली पाहिजे. त्यासाठी तुम्ही अस्तरच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी ही पूर्ण साईड पीसला जॉईंट करून घेणार आहे आणि जॉईंट झाल्याच्या नंतर साईडचे एक्स्ट्राचे कपडे जे असतात तेही आपल्याला कट करून टाकायचे आहे. आता मी कटोरी घेत आहे दोन्ही साईडच्या. तर समोरासमोर पुढचे पार्ट आले पाहिजेत कटोरीचे. काजी बटन पट्टी आणि त्या पट्टी जी आहे ती पुढच्या साईडला दोन्ही कटोरींच्या आल्या पाहिजेत, म्हणजे तुमची कटोरी जी आहे ती चुकत नसते. त्यासाठी या पद्धतीने ही मी शिलाई मारून घेतलेली आहे. अगदी कडला अस्तर जे आहे पाव इंच अंतर सोडून तुम्ही शिलाई मारून घ्यायचं आहे, कारण आपल्याला अर्धा इंच पूर्ण टिचिंगसाठी लागत असतं जोडण्यासाठी. म्हणजे पाव इंच जर तुम्ही शिलाई घेतली तर तुमचं ती अर्धा इंच शिलाईमध्ये गेल्याच्या नंतर ती वरती शिलाई दिसू नये, त्यासाठी पाव इंच शिलाई घ्यायची असते. तर हे एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ते मी कट करून टाकत आहे व्यवस्थित असे. आता आपल्याला कटोरीचे टक्स घ्यायचे आहेत. तर आडवा जो आहे तो मी 1.5 इंच घेणार आहे आणि उभा जो आहे तो मी 2.5 इंचाचा टक्स घेणार आहे. दोन्ही कटोरी जी आहे ती त्यांना सोबतच मी टक्स जे आहेत ती घेणार आहे आणि व्यवस्थित असे चेक करून पाहायचं आहे अडीचचे आलेत का परफेक्ट दोन्ही आणि आडवेही परफेक्ट आलेत का हे चेक करून घेतल्याच्या नंतर हे पहा अडीचचा आलेला आहे हा.
तर याला आता डबल मी टिप मारून घेणार आहे दोन्ही पार्टला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जी योग्य पट्टी असते किंवा क्रॉस पट्टी असते त्या साईडने तुमची कटोरीचा टक्स जो आहे तो आडवा येऊ नये म्हणून मी इथे शिलाई मारून घेतलेला आहे टक्सला. आणि याची मी 3 पीस प्रिन्स कट करणार आहे, म्हणजे सॉरी कटोरीचा 3 पीस करणार आहे. त्याच्यामुळे मी इथे कटोरी जी आहे ती साधी कटोरी घेतलेली आहे, त्याच्यात वाढून घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये मी मधला जो बॉम्बे कटोरीचा टक्स असतो तो घेतलेला आहे, पाहू शकता. यानं काय होतं, शक्यतो ब्लाऊज इतका फिनिशिंगमध्ये खूप छानमध्ये बसतो की तुम्ही वेअर केल्याच्यानंतर तुम्हाला खूप छानमध्ये आवडणही. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज टीच केला तर साधी जी कटोरी असते आपली त्याच्यावरून तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे वाढवून, कारण आपल्याला मधला टक्स जो असतो त्याच्यासाठी कपडा लागत असतो, त्यासाठी तुम्ही व्यवस्थित असा टक्स घ्यायचा, म्हणजे ते मधला जो पॉईंट आहे तो वाढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी दोन्ही कटोरी जी आहे ती जॉईंट करून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात कुठे कमी जास्त पडत नाहीत. आता आपल्याला याला क्रॉसपट्टी जी आहे ती लावून घ्यायची आहे. अस्तरची क्रॉसपट्टी जी आहे ती खालच्या साईडने लावायची आहे आणि जो ब्लाऊज पीस आहे त्याची क्रॉसपट्टी जी आहे ती वर म्हणजे जी साईड आहे आपली त्या साईडने लावून घ्यायची आहे. तर दोन्ही बी मी जॉईंट करून घेत आहे. उलट सुलट बाजू पाहायची आहे, कारण आपल्याला जो साईड पीस दिसत आहे तुम्हाला तिथे सव्वाशे बाजू आहे आणि आपल्याला क्रॉसपट्टीची उलट बाजू घ्यायची असते, कारण उलट बाजूकडून टीच केल्याच्या नंतर सव्वाशे बाजू होत असते पलटल्यावर. दुसरीही मी त्याच पद्धतीने जॉईंट करून घेत आहे. आता हा दुसरा भाग जो शिलाईचा असतो तो दोन पॅटर्न म्हणजे कमरेची जी बाजू असते तिथे आपल्याला दोनच पार्टला शिलाई मारून घ्यायची असते आणि कटोरी जॉईंट करतात आपण तिथे आपल्याला 3 पार्टला शिलाई मारायची असते. तर या पद्धतीने मी दोन्ही पार्ट शिवून घेतलेले आहेत. आता हे बाहेर काढून घ्यायचं आहे, पाहू शकता. या पद्धतीने मी हे बाहेर काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काजी बटन पट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर एक मी सिंगल 1.5 इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. ज्या साईडने आपण हुके लावत असतात त्या साईडची पट्टी बसवण्यासाठी 1.5 इंचाची घेतलेली आहे आणि ज्या साईडने आपण घरं बनवत असतात त्या साईडची आपल्याला घ्यायची आहे 2 इंचाची. आणि तिथे तुम्ही डबल फोल्डची जर घेतली तर ती घ्यायची आहे 1.5 इंचाची आणि ही काटा असेल ह्या पट्टीला तर ही घ्यायची आहे आपल्याला 1 इंचाची काट असेल तर.
तर या पद्धतीने मी हे दोन्हीही शिलाई मारून घेतलेल्या आहेत. का ज्या साईडने आपण बटन बसवत असाल तर काजी करत असतात, हुक बसवत असाल तर हुकाची पट्टी असते. आता ती आपण वरच्या साईडने बसवलेली होती, आता ही जी आहे ती आपल्याला उलट बाजूकडून सुलट बाजूकडे काढायची असते. मी अस्तरचीच पट्टी जॉईन करून घेतलेली आहे, कारण आपल्याला तो ब्लाऊज जो आहे तो त्याचा ब्लाऊजच्या कपड्याची जी बसवली असती तर ब्लाऊज आपला फसकला गेला असतो, त्यासाठी म्हणजे ती हुकांची जी पट्टी आहे ती फसकली जाते, त्यासाठी शक्यतो अस्तरचीच वापरायची आहे ते तुम्ही. आता मी इथे ब्लाऊज घेतलेला आहे मापाचा जो आहे तो, आणि त्याच्यावरून मी चेक करत आहे की परफेक्ट गळ्याची उंची झालेली आहे का आणि काजी बटन पट्टी जी आहे तीही परफेक्ट आहे का ते. तर एक्स्ट्राचा जो गोल आकार आपल्याला द्यायचा असतो त्याच्यामुळे मी इथे थोडासा आकार देऊन घेतलेला आहे. नंतर आता आपल्याला याला पायपिंग बनवून घ्यायची आहे. माझा पायपिंगचा जो पद्धत आहे ती खूप सोपी आहे. तर याच्या अगोदरही मी एक दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर कोणी पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. खूप छानमध्ये पायपिंग शिकवत असते मी आणि तुम्हाला जास्त हुडकायची गरज लागत नाही, कारण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, तेथे जाऊन तुम्ही पाहायचा आहे तो व्हिडिओ जो आहे तो. एकदम सोपी पद्धत आहे. एकदाच तुम्ही शिलाई मारली की तुमचा लगेच पायपिंग तयार झाली पाहिजे. चार चार शिलाई जी आहे ती मारायची गरज लागत नाही माझ्या पायपिंगला, आणि एकदम असं रेडीमेड पायपिंग कशी असती तशीच बनत असते. तर तुम्ही नक्की ते व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही स्वतः तुमच्या ब्लाऊजला पण बनवून पहा. शक्यतो ती सोपी पद्धत असल्यामुळे प्रत्येकीला जमते. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून टाकत आहे, कारण आपल्याला पायपिंग जी आहे ती खूप छानमध्ये दिसण्यासाठी तो एक्स्ट्राचा कपडा जो असतो तो कट करून टाकायचा असतो, कमी जास्त जो असतो तो. तर या पद्धतीने मी दोन्ही पार्टला पायपिंग बनवून घेतलेली आहे. आणि लगेच मी काय करत असते, ज्या साईडने आपण घरं बनवत असतात हुकांचे त्या साईडने मी पायपिंग बनवून घेतली की लगेच मी घरांचे ते बनवून घेत असते. I button पण म्हणतात, म्हणजे आय पण म्हणत असतात त्याला.
तर या पद्धतीने मी हे बनवून घेतलेले आहे. तर आता आपल्याला ही जी पाठीमागलचा भाग जो आहे तो सव्वाशे बाजू ठेवायची आहे आणि पुढचा जो आहे तो उलट बाजूकडून ठेवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहे. तर मी इथे शोल्डर जॉईंट करून घेतला आहे, कारण गळ्याच्या साईडने शोल्डर शक्यतो जोडायचा आहे, मोंड्याच्या साईडने जोडायचा नाही, कारण गळ्याच्या साईडने तुमचा कमी जास्त जर मागे पुढे पार्ट झाला तर व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये दिसत नाही. शक्यतो तुम्ही गळ्याच्या साईडने शिलाई मारायची आहे. तर इथे मी आता बाही घेतलेली आहे, तर याची लांब बाही आहे, तर त्यांनी मला अस्तरही लावायला लावलेलं आहे. तर इथे ही लांब बाही जी आहे तर व्यवस्थित अशी हे अस्तरचे मी 3-3 इंचाच्या बाही कट केलेल्या आहेत, पाहू शकता. आणि या पद्धतीने समोरासमोर जसे आपण रेग्युलर बाही जोडून घेतात तशीच जोडून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित अशी हे पूर्ण साईडने म्हणजे बॅक साईड म्हणजे मोंड्याची साईड जी आहे त्या साईडने तुम्ही व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. तर या पद्धतीने हे पहा इथे जोडून घेतलेलं आहे मी. एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आता इथे मी लेस जे आहे ती जॉईंट करून घेत आहे, कारण या ब्लाऊजला लेसही आहे साडीचीच, तर ती इथे मी जॉईंट करून घेत आहे. तर या पद्धतीने मी लेस जॉईंट करून घेतलेले आहे. दोन्ही साईडने मी शिलाई मारून घेतलेले आहेत. पुढच्या साईडने थोडासा फोल्ड कपडा करून ती लेस जी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे. आता दुसरी जी बाही आहे मी तयार करून घेतलेली आहे. दोन्ही बाही जे आहेत ती तयार झालेल्या आहेत. आता या पद्धतीने आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तर हे पहा या पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे. सेंटरपासून व्यवस्थित अशी मोजून पाहायची आहे आणि परफेक्ट तुमचं कुठपर्यंत अंतर येतं ते पाहायचं आहे. आणि पाहिल्याच्या नंतर योग्य पद्धतीने ती बाही जी आहे ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण हे जॉईंट करून घेत आहे. हे पहा आता आपल्याला याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक साईडची तुम्हाला फिटिंग दाखवणार आहे आणि दुसरी साईड जी आहे ती नंतर मी तयार करून घेणार आहे. तर दोन्ही बाही ज्या आहेत ती मी इथे दोन्हीही जॉईंट करून घेणार आहे. फक्त फिटिंग तुम्हाला एक साईडची दाखवणार आहे, कारण व्हिडिओ ही मोठा होईल त्याच्यासाठी. तर ही बी बाही मी जॉईंट करून घेतलेली आहे, पाहू शकतात. या पद्धतीने जॉईंट करून घेतलेले आहे. तर दुसरीही आपल्याला भाग जो आहे तोही आपल्याला व्यवस्थित म्हणजे शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहे.
तर मारून घेतलेले आहे. आता आपल्याला फायनल फिटिंग करून घ्यायचं आहे. अगोदर सव्वाशा बाजूकडून फिटिंग करून घ्यायचं आहे. एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा कमी जास्त जी भाग असतात ते कट करून टाकायचे आहे. तर या पद्धतीने शिलाई मारून घेतलेले आहे, पाहू शकतात. आता हे एक्स्ट्राचे जे भाग आहेत ते मी कट करून टाकत आहे आणि ही जी बाजू आहे ती आता उलट करून घ्यायची आहे आणि फिटिंग जे आहे ते आपल्याला जसे आपल्या ब्लाऊजची फिटिंग किती आहे ते चेक करायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला पलटवून घेतल्याच्या नंतर एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची आहे आणि म्हणजे मोंड्याचा जो भाग आहे तो पुढे मागे आहे का हेही चेक करायचं आहे. शिलाई मारताना तुम्हाला स्टार्टिंगला आणि शेवटला सोडताना परफेक्ट अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे मी दुसरी बाही जॉईंट करून घेतलेली आहे. आता फक्त इथं फायनल फिटिंग जी आहे ती राहिलेली आहे. तर मापाच्या ब्लाऊजवरून मी मोंडा जो आहे तो त्याची फिटिंग घेतलेली आहे आणि पुढचा जो भाग आहे तो मोंड्याच्या सरळ व्यवस्थित आला का हे चेक केलेला आहे. आता कमरेचा जो भाग आहे तोही चेक केलेला आहे आणि सरळ अशी मी शिलाई घेणार आहे. तर या पद्धतीने मी ही शिलाई घेतलेली आहे. तुम्हाला प्रत्येक वेळेस दिसत असेल की मी शिलाई मारताना लॉक करून शिलाई घेत असते आणि लॉक करूनच शिलाई सोडत असते. तर हे दुसऱ्या म्हणजे मधल्या जी शिलाई असतात आपल्या एक्स्ट्राच्या त्याही व्यवस्थित अशा 2-2 3-3 घ्यायच्या आहेत. पाहू शकतात इथे घेतलेल्या आहेत मी. आता आपल्याला याला नॉट लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी ब्लॅक कलरचे नॉट घेतलेले आहेत. त्या ब्लॅक कलरमध्ये मी जो गोंडे आहेत ते बसून घेणार आहे. तर दोन्ही साईडला सेम अंतर सोडायचं आहे. शोल्डरपासून खाली 2 ते 2.5 ते 3 पर्यंत तुम्ही बंद जे आहे ती जॉईंट करून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी हे लगेच गोंडे जे आहे ती तयार करून घेत आहे. दुसऱ्याही साईडचा आता बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा, या पद्धतीने आपण हे जॉईंट करून घेतलेलं आहे. आता हे पलटवून घेऊन व्यवस्थित असा मी सरळ करून दाखवणार आहे तुम्हाला. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंगचा आवडला का तेही कमेंटद्वारे सांगायचं आहे. आणि तुम्हाला असेच नवनवीन दररोजची दररोज व्हिडिओ मी अपलोड आपल्या चॅनलवर अगोदरही केलेले आहेत, इथून पुढेही दररोजची दररोज अपलोड होणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.